हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर प्रांजलची आजपासून एक्झाम चालू झाले, तर आत्ता चालू आहे. आम्ही तिला घेऊन आले शाळेतून आणि बसले, जेवण वगैरे केलं, आता निवांत बसले. आता उन्हातून एवढं यायचं म्हटलं डोकं एवढं दुखतं ना, प्रमाणाच्या बाहेर दुखतं. तर म्हटलं जेवली आता आहे ना, झाडून वगैरे घेते, नंतर मग आराम करते थोडासा, कारण उद्याचा काही अभ्यास काही टेन्शन नाही, कारण की उद्याचा मॅथचा आहे आणि तिला सर्व येतं मॅथचं, त्याच्यामुळे तिला काही अभ्यासाचं काही टेन्शन नाही, तिला सगळं जमतं मॅथमध्ये. बाकीचं EVS आणि इंग्लिशच जरा हार्ड जातं, तर जाऊ द्या, असो. तर आता आपण दुसरा किस्सा सांगणार आहे तुम्हाला माझ्या जीवनातला काय झालं वगैरे. तर मी सांगते तुम्हाला. तर प्रत्येकाच्या जीवनात झाला असेल, मग मी माझं शेअर करते थोडंसं, जास्त वेळ काही तुमचा घेत नाही, थोडंसंच बोलते आणि मी माझा दुसरा किस्सा सांगते. तर दुसरा किस्सा असा झाला होता, आता कसं आमचं एप्रिलच्या 24 तारखेला लग्न झालं 2016 साली आणि माझा बड्डे असतो 27 मेला, एकच महिन्याचा डिफरंट आहे. तसं पण आम्ही कर्जतमध्येच एक महिना राहिलो होतो आणि आम्ही 21-22 तारखेला मेमध्ये आलो होतो. आणि कसं आहे मग आता मैत्रिणी आपल्या जवळच्या, तर माझा बड्डे आला 27 तारखेला. 27 तारखेला माझा बड्डे असतो आणि कसं मैत्रिणी आपल्याला जीवलग, म्हणजे एकदम माझी बालपणीची मैत्रीण, म्हणजे आम्ही शेजारी शेजारीच राहायचो आणि लहानाचं मोठं सोबतच झालो आणि आत्ता पण ती माझी मैत्रीण आहे आणि अजून पण तिचा कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे आहे. तर झाला असं की माझा बड्डे आणि नवीनच लग्न झालं. नवीन लग्न झालं म्हटलं तर आपल्याला लवकर तिथं मिक्स व्हायला जरा वेळ लागतो, त्यांचे आपल्याला स्वभाव माहिती नसतात, काय नसतात. आता जसं की कर्जतमध्ये राहिलो होतो तर त्यावेळेस माझा वेगळा स्वभाव होता, म्हणजे घरच्यांना मी ओळखले होते, पण जेव्हा गवंडीला आले तर तेव्हा वेगळं सगळ्यांचे वेगळेच हा स्वभाव बदलले, असं झालं. तर झाला असं माझा बड्डे आणि माझ्या मैत्रिणीचा मला फोन आला, तर मी उचलला. तिने मला बड्डे विश केलं, हॅपी बड्डे रुपाली वगैरे बोलली. आणि असं नाही की मी गपचूप बोलत होते, माझ्यासमोर सगळे होते, समोर म्हणजे आई होत्या, ताई होत्या आणि तर शुभेच्छा दिल्या, तर मी thank you बोलले. आणि त्यावेळेस कसं कुणाचा फोन जरी आला माहेरावरून तरी असं वाटायचं अरे कुणाचा फोन आला, आपल्याला सर्व डिटेल्स सांगाव्या लागायच्या. तर हे कामाला गेले होते, ताई, मी आणि आईच होत्या घरी, दुपारची वेळ होती, काम वगैरे आलं, काम वगैरे आवरलं आणि तिचा मला फोन आला शुभेच्छा देण्यासाठी. तर मग तिने मला शुभेच्छा दिल्या. तर आईंचं त्याच्यानंतर रिप्लाय काय होता की मला बोलल्या, आज पहिल्यांदा मैत्रिणीचा फोन आला तर येऊ दे, परत मैत्रिणींचा फोन नाही आला पाहिजे तुला.
तर मला म्हटलं, आणि मला कसं पहिलं आपण नवीन म्हणजे ज्या ठिकाणी जातो तर त्यावेळेस सर्व आपल्याला त्यांचं ऐकावंच लागतं, ते जे बोलतील तेच आपल्याला करावं लागतं. तर तसं झालं तर माझ्यासोबत असं की बोलले आता इथून पुढं मैत्रिणी भेत्रिणी तुला काही नाही, इथून पुढं तू त्यांना सांगायचं मला फोन नका करत जाऊ, असं बोलल्या होत्या मला. त्यावेळेस मला एवढं वाईट वाटलं, म्हणजे असं का, आपली मैत्रीण जीवाभावाची मैत्रीण असते आणि त्यावेळेस तसं बोलल्या होत्या आई की आता मैत्रीण म्हणजे काय काय शब्द असतात ते आपल्याला अजून आठवण राहतात, की ते बोललं मैत्रिणीचा फोन नाही आला पाहिजे. तर असं झालं होतं माझ्यासोबत एक, म्हणजे असं झालं होतं. पण त्यावेळेस तर बरं म्हणजे मैत्रिणीचाच फोन आला होता, बाकी कुणाचा नव्हता आला. पण लग्न झाल्यावरच का असं म्हणजे लग्न झाल्यावरच का मुलींना मैत्रीण ते सर्वच म्हणजे आपण सोडून द्यायचं, नंतर आपण सर्व नवऱ्याचं ऐकायचं, नवरा जे बोलेल तेच करायचं, असे बंधन घातले जातात. जर नवीन लग्न झालं असेल तर असे आपल्याला बंधने लागले जातात. तर चला, हेच माझा होता दुसरा किस्सा. आता तिसरा किस्सा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगा. तर आजचा किस्सा कसा वाटला आणि मैत्री असली म्हणजे कसं मैत्री असणं गुन्हा आहे का, एवढं मला नक्की सांगा. आणि फोन येणं सासर एकदा लग्न झाल्यानंतर मैत्रिणीचा फोन येणं हे काही गुन्हा आहे का? आपण तर काही चुकीचं करत नाहीत. तर चला बाय बाय. आता आवडते पटकन आणि आराम करणार थोडासा. आज मी साडी नेसली होती, ताईंना ही साडी लई आवडली, कारण मी आता ताईंकडे घरी गेलते, कारण की 1 वाजता ना प्रांजलची एक्झाम आणि 1:45ला लगेच सुटती, तर त्याच्यामुळे मी 10-15 मिनटं म्हणजे अर्धा पाऊण तास तिथंच बसले आणि आले आत्ता. तर चला बाय बाय. पुढचा किस्सा तुम्हाला सांगा नंतरच. तिला नुसतं टीव्हीच.
आणि तुम्ही?
चला बाय बाय.